sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अ, जे आमचं अ, वॉर्ड आहे, जो बिजलीनगर जो तेरा नंबर वॉर्ड होता तो ह्याच्या आधी माझ्याकडे होता. ओबीसी पडल्यामुळे आम्ही जयेश धुमाळ यांना तिकीट दिलेलं होतं आणि ते मतदार हे आमच्या अ, आमच्याबरोबर राहिले याचा आम्हाला आनंद भरपूर प्रमाणात आहे. आणि बिजलीनगरवासियांचं मी खरोखर आभार व्यक्त करतो की तुम्ही अ, आमच्या जो उमेदवार आहे जयेश धुमाळ यांना विजयी करून दिल्याबद्दल बिजलीनगरवासियांचं मी सगळ्यात आभार व्यक्त करतो.
बालेकिल्ला अभेद्य राहिलेला आहे, काय प्रतिक्रिया?
बालेकिल्ला अभेद्य आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की हा आमचा बालेकिल्ला आहे आणि त्या पद्धतीने अ, जयेश धुमाळेने सुद्धा त्याचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. काम केल्यानंतर चांगल्या प्रकार तो मतदारांशी अ, मतदारांना संवाद साधला आणि त्यांचं जे जयेश धुमाळेचं आव्हान होतं आणि आमचं जे आव्हान होतं ते मतदारांनी स्वीकारलं, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
आता पण
अकरा, बारा आणि तेरा क्रमांकाच्या प्रभागामध्ये सुद्धा संदेश पारकर यांना मोठं मताधिक्य मिळालं आहे. समीर नलावडे यांचं मोठं मत.
म्हणजे चौदा मध्ये सुद्धा मिळालं इथून इकडे रुपेश नार्वेकर जिथे विजय झाले.
हो.
आता खरं म्हणजे खूप चांगल्या प्रमाणामध्ये अ, संदेश पारकर यांची खरोखर मी सांगत होतो तुम्हाला की त्या पद्धतीने एक एक ला म्हणजे एक सा सहानुभूतीची लाट होती आणि त्या पद्धतीने ती दिसली आताच्या घडीला. त्या त्याच पद्धतीने पुढच्या दोन वॉर्डमध्ये सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे की संदेश पारकर यांना लीड राहील आणि त्या पद्धतीने संदेश पारकर विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि चांगल्या प्रकारचं हे नियोजन या ठिकाणी आम्ही ह्या ह्या वॉर्डमध्ये करण्यात यशस्वी ठरलो आणि सगळेच म्हणजे मतदार असतील, आमचे भाऊ संकेत नाईक असतील, जयेश धुमाळे असतील, रुपेश नार्वेकर असतील आणि अ, जाधव असतील, यांचा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की ह्या अ, तिसऱ्या फेरीमध्ये आम्हाला अ, मोठ्या प्रमाणात लीड या ठिकाणी.
किती मतांचं लीड आहे संदेश पारकर यांना आता बघितलं तर आपण?
आता प आमच्या मला मला कॅल्क्युलेशन आलं नाही आहे, पण असं कॅल्क्युलेशन कळतं की ते लीड तोडून त्यांनी एकशे एकवीस मताचं लीड घेतलेलं आहे आता या तिसऱ्या फेरीमध्ये. आता आमची चौथी फेरी शिल्लक आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.